नमस्कार मित्रांनो, भाजप हे आपलं घर आहे आणि मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भक्त आहे, असं वक्तव्य निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते महेश कोठारे यांनी नुकतंच केलं होतं. यानंतर त्यांच्यावरती आता चांगलीच टीका होत आहे. तर दुसरीकडे महेश कोठारे यांनी मी आपल्या मतावर ठाम आहे असं म्हटलं आहे. अशातच मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी महेश कोठारे यांच्यावरती भलतेच आरोप केले आहे. महेश कोठारे यांची सून उर्मिला कोठारे ही एक अपघाताप्रकरणी अडकली आहे आणि तिला वाचवण्यासाठीच महेश कोठारे असे बोलत आहे, असं किशोरी यांनी म्हटलं आहे. महेश कोठारे यांना लक्ष्य करताना किशोरी पेडणेकर म्हणाल्या, महेश कोठारे हे एक कलाकार आहे, ही खरी गोष्ट आहे, पण त्यांच्या सुनबाई अडकल्या एका अपघात प्रकरणात, त्यांना कसं वाचवायचं हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्यामुळे भाजपाची तारीफ केल्याशिवाय हे शक्य होणार नाही, अशी टीका किशोरी पेडणेकर यांनी महेश कोठारेंवरती केली आहे. दरम्यान गेल्या वर्षी उर्मिला कोठारे यांच्या गाडीने 2 मजुरांना उडवलं होतं आणि यात एका मजुराचा मृत्यू झाला. तेव्हापासून या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं याचा तपास पोलीस करत आहे आणि याच प्रकरणातून किशोरी यांनी महेश कोठारे यांच्यावरती हा आरोप केला आहे.